नमस्कार मित्रांनो, माझं नाव Soma shinde. मी तुम्हाला प्रश्नमंजुषा आठ मध्ये प्रश्न विचारत आहे. एखादी व्यक्ती असतो, त्याची खूप गरिबी असते. त्या गरिबीतने तो शून्यातनं विश्व निर्माण करतो, कुठल्या तर कुठनं धडपडतनं. पर अचानकच त्याची प्रगती एवढी होती की काय लोकांचं त्याचं डोळ्यात ही होतं. मग ही त्याचं कष्टाचं फळ असतं. मग त्रास ही तो वैतागून ही जातो. मग त्या गोष्टीतनं एक वेगळा वळण लागतो, अंतहस्ती प्रारंभ. मग मला एवढं सांगायचं आहे की गुन्हेगार का घडतो ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. जन्माला आल्याला कोण गुन्हेगार बनत नाही, मग गुन्हेगार का घडतो? मला तर या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे, गुन्हेगार हा घडत नाही, गुन्हेगार हा घडवला जातो. मग तुमचं काय कमेंट्स आहे ते मला प्रश्नमंजुषा आठ मध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.